भारतीय संस्कृती अर्थातच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती गजाननाच्या आराधनाने आणि पूजनाने करावी असं सांगणारी अशी आपली ही धन्य अशी भारतीय संस्कृती आहे. आणि आज चिरंजीव आकाश आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी काजोल सप्तपदींसोबत आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहेत. देखणा भव्य दिव्य विवाह सोहळा अगदी निर्विघ्नपणे पार पडावा आणि त्यांचा पुढील वैवाहिक प्रवास सुखकर व्हावा अशी आपण गजाननाच्या चरणी प्रार्थना करूया आणि गजाननाचे पूजन करूनच आपण या मंगल कार्याची सुरुवात करणार आहोत. तव मातेचे आत्मरूप तू ओंकाराचे पूर्ण रूप तू, तव मातेचे आत्मरूप तू ओंकाराचे पूर्ण रूप तू, कार्यारंभी तुझी अर्चना गजानना स्वीकार वंदना, गजानना स्वीकार वंदना. एकदा तुम्ही सर्वांनी सुद्धा माझ्यासोबत गणपती बाप्पा मोरया म्हणत आपल्या आपलं जे हे गोड अशी जोडी आहे जी थोड्याच वेळात इथे उपस्थित होणार आहे त्यांना आशीर्वाद द्यायचे आहेत.